काय केलं मला, काय केलं तर मी म्हणलं असं असं 60-20चं कॅन्ट सोडलं आहे म्हणलं.
ते काय म्हणले तुम्हाला? तुम्हाला काय म्हणले येऊन?
हा,
हां.
हे मला शक्यच नाही म्हणलं. नाही म्हणलं ती सोडलं आहे.
म्हणजे नवीन शेतकरी सुद्धा आश्चर्यचकित झालं.
मी त्याशिवाय काय खर्चच केला नाही तर काय सांगू म्हणलं.
हां, हां, हां.
नाही तू काय तर खर्च केला म्हणलं. नाही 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 तेवढंच कॅन्ट सोडले बघ म्हणलं मी.
हां.
शेतकरी विश्वास ठेवत नाही आज.
हां, ही ठेवत नाही.
विश्वास ठेवत नाही. पण मालाच म्हणजे संख्या बी भरपूर होती.
हां, संख्या भरपूर असताना माल बी मोठा झाला होता.
हा, लोड भरपूर आता.
माल मोठा जाता.
तुमची बाग हार्वेस्ट झाली त्यावेळेस बागेची कंडिशन काय होती?
हां, पिवळी पडली होती.
पूर्ण पिवळी भरक झाली, बरोबर आहे.
पिवळी पिवळी एकदम, असा पालवी बी नव्हती, काय नव्हती.
ही झाड आपण बघू शकतो पूर्ण पिवळे होते, बरोबर आहे की नाही?
हां हां हो हां हां.
म्हणजे माल उतरले उतरले मागू बघू शकतो आपण. हे बघा, स्ट्रॉंग झाले सगळ्यात मेन.
50% शेणखतापेक्षा 50% खर्च कमी होते
कमी होतंय.
आणि उत्पन्न.
भरपूर. मला पूर्ण विश्वास बसल्यामुळे मी दुसरं काय वापरायचा विषयच करत नाही.
बस्तर गावात असते तर दुपारनं मग येते ते. हा, कुणाचं ऐकत बी नाही.
हां, ऐकत बी नाही. मला मत सांगतात, पण मी एकमेव माणूस.
नमस्कार, तुमचं नाव आणि ॲड्रेस सांगा ना.
नमस्कार, शहाजी शिवाजी राऊत, राहणार मानेगाव,
हां, राहणार मानेगाव, तालुका माढा, बरोबर आहे.
तालुका माढा.
आता आपला हा आपला डाळिंबाचा प्लॉट बघतोय, बरोबर आहे.
हो हो.
साधारण झाडं किती साहेब सगळे आपले आज टोटल जर बघितलं आपण 650 झाडं आहेत आजच्या मितीला, बरोबर आहे.
650. हो हो.
आणि आज प्लॉटला आपल्या आज किती वर्ष झाले लागण करून?
लागण करून झाली 5 वर्षे झाली.
म्हणजे 5 पिकं काढले,
4 झाली का रे?
4 वर्ष झाली, 3 पीक 3.
हां, 4 वर्ष.
4 वर्ष झाले, 3 पिकं हार्वेस्ट केली तुम्ही
हां
हां.
बागेवरती, बरोबर आहे की नाही?
हां हां.
आणि आता हे तुम्ही चौथ्या पिकाला बाग रेस्टला सोडलेली, आता रेस्ट आपला काळ चालू आहे.
नाही, 2 पिकं झाली आपली.
2 झाली, तिसरं झालं.
2 झाली, आता ही तिसरं.
2 पिकं झाली, तिसऱ्या पिकाला बाग रेस्टला सोडली, बरोबर आहे.
हां हो.
आता ज्यावेळेस तुमची बाग हार्वेस्ट झाली त्यावेळेस बागेची कंडिशन काय होती?
हां, पिवळी पडली होती.
पूर्ण पिवळी भरक झाली, बरोबर आहे.
पिवळी पिवळी एकदम, असा पालवी बी नव्हती, काय नव्हती.
ही झाड आपण बघू शकतो पूर्ण पिवळे होते, बरोबर आहे की नाही?
हां हां हो.
म्हणजे माल उतरले उतरले मागू बघू शकतो आपण.
हां हां
हे बघा, ती झाड बाग एवढं आता.
हां.
हां, आणि कॅना एवढं पानावर होते एवढे कॅनोपी वगैरे काही?
कॅनोपी काय नव्हती, कॅनोपी खत टाकल्यावर भरपूर झाली.
मग तुम्ही यानंतर काय ट्रीटमेंट केली बा प्लॉटवरती, काय यूज केलं तुम्ही याला प्लॉटला?
तुमचं खत ते आपलं
कृषीधन, कृषीधन
हां
कृषीधन.
आणि बायो NPK,
हां,
हां
कार्बन, प्रोम आणि पोटॅश, 2 2 3 3.
जे आपण नवीन आता बायोमध्ये लॉन्च केलेले खतं आपले टोटल बागेला भरले, बागेला रासायनिक काय दिले तुम्ही?
हां.
रासायनिक एक पोत आहे फक्त.
फक्त एक फक्त 10-26,
किती झाडा किती बागेमध्ये ती
650 झाडाला एकच पोत फक्त.
650 झाली, 10-26.
कसलं एकच 10-20.
हां हां, बाकी काहीच नाही.
हां
कोणी विश्वास ठेवाल का साहेब?
हां.
कोणी विश्वास ठेवाल का?
नाही ना.
ते म्हणजे आज जी कंडिशन आहे बागेची,
हां.
म्हणजे पिवळापणा असताना परत बागला एवढी काळोखी येणं, काडी डेव्हलप होणं
शिवाय रेस्ट पिरियड मला साहेब एवढी
हां
रेस्ट पिरियडमध्ये.
बाग हिरवी होते का?
हां
लोकांच्या बागा पिवळ्या पडून फुटतात अशी वाटतं तुम्हाला?
हां.
कुठं बाग पिवळी राहिली आता पानं रेस्टमध्ये?
कुठंच नाही.
कुठंच नाही.
हां, आणि तुम्ही झाडं बघा ना किती माजलेत.
हो.
झाड बघा तयार झाली, काडी बघा झाडावर तुम्ही
8 फूट हाईट झाली की, 8 8.5 फूट.
हां.
सरासरी बघा तुम्ही.
हो.
आणि काडी बघा ना तुम्ही, असं म्हणू शकत नाही आपण, काडी बघा, काडी तयार आतमधून बघू शकतो आपण. बघा साधारण त्याला कृषीधन तुम्ही किती किलो भरलं रेस्टमध्ये?
त्याला साधारणतः एक 1.5 किलो मी.
1.5 किलोने भरलं.
हां.
1.5 किलो.
आणि त्यानंतर आपलं जे प्रोमन ते आहेत आपलं पोटॅश वगैरे 3-3 बॅगा टाकल्या,
3-3 बॅगा तो.
3-3 बॅगा.
हां
प्रत्येकाच्या 3-3 बॅगा.
हां, प्रत्येकाच्या.
हां हां.
एन बुस्टर किती टाकलं याला?
आणि ते
एन बुस्टर एक एक गेली असं.
एक गेलेली, म्हणजे एवढं आहे, बरोबर आहे की नाही?
हां.
मला सांगा साहेब, ज्यावेळेस तुम्ही सगळं यूज केलं त्यानंतर तुम्ही याला पाणी सोडलं आणि याला सॉईल किती गेला तुम्ही नंतर?
सर एक 5 लिटर दिलं पाहिजे.
सॉईल हे ते 5 लिटर. हां, 5 लिटर एकदमच.
हां, एकदमच
एकदम सोडलं.
आणि मायको.
सोडलं.
हां
म्हणजे ज्यावेळेस तुमच्या बागेवर माल होता त्यावेळेस तुम्ही आपले NPKचे ग्रेड वापरल्या होत्या,
हां हां.
हं.
बरोबर आहे की नाही? ते रिपोर्ट तुम्हाला कसे वाटत्या जे लिक्विडमधले NPK आपले 0-60-20 वगैरे जे कॅन्ड आहे बघा, ते रिपोर्ट
कॅन. हां.
हां, चांगले आहे की ते.
कसे वाटलं तुम्हाला?
रिपोर्ट भारी आहेत त्याचे.
मालाला साईज आलते आणि तुम्ही ते म्हणले ना, एक शेतकरी आलते तिथं बसले, काय केले म्हणले ते
हं. आलती, आलती, आलती. हां. हो, हो, हो.
कोपऱ्यात तिथं एकशे
मग होती, कोण होतं काय बघ ती.
भागवत भेट.
हां.
हां, ते काय म्हणले तुम्हाला?
काय केलं?
तुम्हाला काय म्हणले येऊन?
मला काय केलं तर मी म्हणलं असं असं 60-20चं कॅन्ट सोडलंय म्हणलं.
हां,
हां
हे मला शक्यच नाही म्हणलं. नाही म्हणलं, तीच सोडलंय.
म्हणजे नवीन शेतकरी सुद्धा आश्चर्यचकित झालं,
मी त्याशिवाय काय खर्चच केला नाही तर काय सांगू म्हणलं.
हां हां हां
नाही तू काय तर खर्च केला म्हणलं. नाही, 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 तेवढंच कॅन्ट सोडलंय बघ म्हणलं मी.
हां.
शेतकरी विश्वास ठेवत नाही आज.
हां.
विश्वास ठेवत नाही, पण मालाच म्हणजे संख्या बी भरपूर होती.
ही ठेवत नाही. हां. संख्या भरपूर असताना माल बी मोठा झालता.
हा लोड भरपूर होता
माल मोठा झालता, एवढी संख्या असताना माल मोठा झालता.
हं. हो.
साहेब. खर्च आहे बेसलोचा तुमचा मापात एक का जास्त झालाय?
नाही, नाही, मापात आहे. जास्त बी नाही.
आता शेणखत आणि ही तसलं भुसाखत घ्यायला त्याला 50-50 हजार रुपये जातात.
हां. हां.
तुम्ही
त्यात काय आहे?
बरं, त्यात काय <laughs> सगळी चिपट जायची.
चिपाडच आहे ती बघितलं तर. हां.
यावर तुम्ही शेणखत वापरलं का?
नाही नाही, बाग लावल्यापासून शेणखत नाही,
नाही ना, आतापर्यंत नाही. शेणखतच नाही ह्याला कसलं.
या वर्षी अजून काहीच नाही,
काहीच नाही.
काहीच नाही, काय नाही, काय.
म्हणजे त्याच्यापेक्षा कमी खर्चात हा बेसलो झालाय
हां,
हां.
आणि झाडं स्ट्रॉंग झाले सगळ्यात मेन.
50% शेणखतापेक्षा 50% खर्च कमी होते.
कमी होतंय.
आणि उत्पन्न आज टोटल आपले सगळे 600 झाड आहेत, बरोबर आहे की नाही?
भरपूर. हो.
वरती छोटी बाग आहे आणि खालची.
हां. हां.
साहेब 600 झाडांना साधारण तुम्ही माझ्या हिशोबाने किती खर्च केला आत्ता त्याला बेसलोसला रेस्ट पिरियडला आत्तापर्यंत?
सरासरी टोटल सगळा फवारणी सगळं खर्च झाला असेल 1-1.5 लाख रुपये.
नाही नाही, आता रेस्ट पिरियडचा आत्ताचा
रेस्ट पिरियडचा काय बेसळ डोसाच,
रेस्ट पिरियडचा खर्चच नाही काय.
फक्त
तेवढाच
बेसळ डोसच
बेसल
बेसल डोसच टाकला तेवढा.
म्हणजे मी म्हणतो झाला असं एक 20-25 हजार रुपये
एवढा नाही, एवढा नाही, एवढा 20,000, 20,000.
30,000 धरा. <laughs> ते 20,000 गेलेत आपले.
टाकण्यापर्यंत,
हां
19,000. हा.
हां, 20,000, 20,000
हां.
बरोबर आहे की नाही?
फक्त.
हां.
मग साहेब मला सांगा, तुम्ही शेतकरी काही 1 लाखाने खर्च करता, 2-3 लाख रुपये एकरी खर्च करता आणि तेवढी झाडं बनत नाही.
हो. नाही म्हणे.
आपलं आज किती हजार झाडं बनली?
20,000च.
हां.
जे झाड बनलं आयुष्यात बनलं ना आपलं, कारण की ज्यावेळेस तुम्ही रोज टाकला त्यावेळेस पूर्ण पिवळं होतं, एवढी हाईट झाडाची नव्हती.
हं. नव्हती.
नव्हते.
आम्ही बघितलं झाड एवढी हाईट नव्हती, झाडाला काडी पण एवढी नव्हती.
नव्हती.
आज काडी पण तयार झाली आणि झाड पण तयार झालंय आणि हिरवगार झालंय.
हो. हिरवागार झाले.
असं बाग हार्वेस्ट केल्यापासून किती महिन्यात आता तुमचं झाड तयार झालंय?
बाग म्हणजे नाही नाही, पण पाऊस होता, पाणी वाहत होतं,
फक्त 3 महिने, 3 महिनेच. हां. हां.
हां,
हां.
त्यामुळं बेसल डोस जाऊन 3 महिने झाले होतो.
3 महिने सुद्धा, 2च महिने.
1.5 महिना झाला असेल, महिना 1.5 महिना.
हां, 1.5 महिना.
हां, बेसल डोस.
बेसल भरून 1.5 महिना झालेला आहे
हां
हां. हां, 1.5 महिना झाला.
आणि एवढी 1.5 महिन्यात एवढी बाग स्ट्रॉंग झाली.
हां
हां.
आणि जर अजून 2 बेसल जर पडले याला
हां
हं.
तर बाग कशी होईल साहेब?
सांगायचा विषयच नाही.
झाड पण स्ट्रॉंग होईल,
हां.
हां.
माल पण स्ट्रॉंग येईल.
माल बी स्ट्रॉंग होणार.
मालाचं गेल्या वर्षी त्यांना ते दुसरे शेतकरी येऊनच बोलले त्यांना
हं. हां.
हां,
की तुम्ही काहीतरी वेगळं करताय, आम्हाला खोटं सांगताय, म्हणजे तुम्ही काहीतरी करताय
हां. हां.
जाणवतंय म्हणजे काहीतरी
गपचिप,
हां.
जाणवतंय.
हां, पण तुम्ही आम्हाला सांगत नाही काय.
जाणवतंय. हां.
मग तुमची बाग बाबा तुम्ही आता हे बार्शीमध्ये राहतात ना, इथनं
हां.
हां, इथून बार्शी किती लांब आहे?
हो. 30 किलोमीटर.
35 किलो
रोज तुम्ही अपडाऊन करता कायम तुम्ही?
रोज येऊन जाऊन अपडाऊन.
रोज येऊन जाऊन करतात,
अरे बापरे,
हां.
कधी मध्ये 2-3 दिवस येत पण नाहीत.
हां.
पण तरी बाग बघा आज तुम्ही.
हां.
हां, मग त्यांचं म्हणणं आपण 24 तास शेतात आहे तरी पण आपल्याला एवढा माल सेटिंग होत नाही, एवढी साईज होत नाही.
हां. तू बार्शीतनं येऊन कसं काय असं करतो?
आणि तेवढं बार्शीमध्ये येऊन एवढं कसं चांगलं हो राहिलं फुक.
हां.
हा.
साहेब, याचं आपली कंपनी वैशिष्ट्य एकच आहे, तुम्ही जे घालताय ना चांगलं घाला, देताना चांगलं द्या, बरोबर आहे की नाही?
काय तर दुसरं करतो. नाही म्हणलं हाईच. हां. हं.
ते ऑटोमॅटिक काम करतंय. तुम्ही जर घाल तरी चुकीचं घालताय, तुमच्या मनात भीती राहते ही चांगलं होईल का नाही.
हम्म हम्म.
तुम्ही निवांत का राहताय बार्शीला जाऊन, अरे इथं घातलंय मी आता पडत याला.
आणि बार्शीवरून आल्यावर पण दुपार बस्तर गावात असतात, दुपारनं मग येते ते.
नाही, काय नाही. मला पूर्ण विश्वास बसल्यामुळे मी दुसरं काय वापरायचा विषयच करत नाही.
हा, कुणाचं ऐकत बी नाही.
हां, ऐकत बी नाही. मला मत सांगतात, पण मी एकमेव माणूस.
<laughs>
कसं आहे मार्गदर्शन, कसं आहे साहेबांचं?
हां, हां.
साहेबांचं मार्गदर्शन कसं आहे?
एकदम भारी.
वेळच्या वेळी प्लॉट व्हिजिट करता का?
हो. हो.
येतं वेळच्या व्हिजिट येतं प्लॉटवरती ना?
येतात की.
अच्छा, ठीक आहे.
जेव्हा आपण फोन केला तेव्हा टच असतं गडी. हां.
नाही साहेब, काय होतं,
हां.
तुम्ही सध्या नवीन आहे, आज आपल्या कंपनीवर नवीन वापरताय, बरोबर आहे की नाही?
हो.
आपलं प्लॉट नवीन तुमच्यासाठी, कोणत्या साईजला कोणतं प्लॉट वापरलं गेलं पाहिजे हे तुम्हाला कळलं ना, मग तुम्हाला लई गरज पडणार नाही.
हं. नाही, बरोबर आहे की.
बरं, एक तुमचा एक मोबाईल नंबर सांगा, जेणेकरून शेतकऱ्यांची बाग बघूशी वाटली की हे वापरले खरं खरं खोटं वापरले त्याला बघूशी वाटली, तुमचा एक मोबाईल नंबर सांगा.
हो. हं. 98 50 50 45 49.
आणि तुम्हाला मार्गदर्शन कोण समाना साहेब करता ना?
समाधान सर.
समाना साहेब नमस्ते.
नमस्ते.
तुमचा ते मानेगावमध्ये शॉप आहे, बरोबर?
हां,
तुमचा एक मोबाईल नंबर सांगा, ॲड्रेस सांगा शॉपचा आणि शॉपचं नाव सांगा.
आपल्या शॉपचं नाव कृष्णा ऑर्गॅनिक कृषी केंद्र मानेगाव, शिवाजीराव देशमुख कॉम्प्लेक्समध्ये आहे. आणि माझा मोबाईल नंबर 7767857794.
सर, आता तुम्ही भरपूर डाळिंब बागा व्हिजिट करता, बरोबर आहे की नाही? आज जी बाग आहे ही खरंच खूप वेगळी का?
वेगळे म्हणजे ह्याच्यामध्ये इतर बागा ज्या आहेत त्यांना कृषीधन बरोबर आपण 10-26 सुपर 1840 देतो ना.
SOP MOP काय असेल ते देतो
हां, म्हणजे तो NPKच्या जागे म्हणजे NPK म्हणून ते देतो रासायनिकमधलं.
रासायनिक मधलं, बरोबर?
आता NPK मध्ये इथं बायोमधलं दिलं ना, त्यामुळं इथं ही बाग थोडी वेगळी दिसते.
म्हणजे इतर ज्या शेतकऱ्यांनी जरी कृषीधन वापरलेलं असलं तरी पण त्या प्लॉटमध्ये आणि इथं 100% कृषीधन बरोबर NPKची म्हणजे बायो NPKची जोड असल्यामुळं हां, SBT त्यामुळं प्लॉटवर ही वेगळीच काळोखी.
SBTचे बायो NPK दाणेदार मधले आणि प्लॉट जर कुणी बघितलं, ह्या बागेत तेल्या होता,
हां.
हम्म.
बरोबर आहे की नाही? बागेत तेल्या पण होता ना, बरोबर आहे ना?
आपण हा इथं तेल्याच होता.
हे तर हां.
आपण बघितलं होतं.
हा.
पण आज तेल्याची बाग ही पूर्ण वीक असते साहेब, रेस्टमध्ये सुद्धा
हम्म.
हम्म.
झाड हिरो होत नाही लवकर आणि झाड एकदम वाढ पण होत नाही.
हम्म.
आज आपला शेंडा बघा तुम्ही,
हम्म.
हम्म.
रेस्टमध्ये बाग आहे तरी शेंडा चालू बघा बागेचा कसा एकदम जबरदस्त. हां, म्हणजे हेच बेनिफिट तुमच्यावाला की साहेब ऑर्गॅनिक लेट काम करतं पण चांगलं काम करतं.
हम्म. बायो NPKमुळं ह्याला दाणेदार बायो NPK गेल्यामुळं ते त्यामुळं ह्याला म्हणजे ग्रीनरी किंवा झाडाची वाढ, पानाची चकाकी वेगळीच आहे.
आज तुम्ही पाण्याचा की बघा ना, असं वाटतं नवीन पान आहे.
हां.
हे बघा तुम्ही आता, हे बघा, हे ऊन नवीन पान वाटतंय, बरोबर आहे ना?
हम्म.
आज बघितलं आपण, पण हे सगळं जुनं पान आहे,
हम्म.
हम्म.
फक्त त्याला शायनिंग आली,
शायनिंग आहे.
शायनिंग आली फक्त.
बरोबर आहे. ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद सर.